नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्ही म्हणाल की हे बोफोर्स भूत तुम्ही पुन्हा एकदा कशासाठी उकरून काढता? उकरून मी काढत नाहीये मित्रांनो, सर्कमस्टन्सेस म्हणजे घटना अशा घडतायत, परिस्थिती अशी बदलते आहे की हे भूत पुन्हा पुन्हा तरंगून वर येतंय, कारण ते पूर्णपणे दडपलं जाऊ शकलेलं नाहीये. तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतरा साली मायकेल हर्षमन हे एक खाजगी इन्व्हेस्टिगेटर आहेत आणि त्यांनी बोफोर्स प्रकरणाची बरीच चौकशी केलेली होती स्वतःच्या अखत्यारीमध्ये. एकोणीसशे शहाऐंशी साली भारत सरकारने त्यांची मदत सुद्धा घेतलेली होती. तर या हे महाशय भारतामध्ये आलेले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या माध्यमांना मुलाखती देताना सांगितलं की माझ्याकडची सगळी माहिती काही अजून भारत सरकारकडे नाहीये. ह्यानंतर हे इन्व्हेस्टिगेटर आहेत, ते अमेरिकेत राहतात. तेव्हा दोन हजार एकोणीस तुम्हाला आठवत असेल मे महिन्यामध्ये, म्हणजे निवडणुकीचे निकाल, खरं तर प्रचार चालूच होता, चार किंवा पाच मे रोजी मोदींनी पुन्हा एकदा बोफोर्सचा उल्लेख केला आपल्या प्रचाराच्या भाषणामध्ये आणि तिथून पुन्हा एकदा वादाला सुरुवात झाली, कारण मायकेल हर्षमन हे भारतात येऊन गेले होते सतरा साली आणि एकोणीस साली मोदींनी त्यांचा उल्लेख केला म्हटल्यानंतर अर्थातच एक वेगळी दिशा प्रकरणाला मिळते की काय म्हणून मनामध्ये शंका होती. बोफोर्स प्रकरणाबद्दल तुम्हाला काय सांगायचं? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे बोफोर्स स्कॅन्डल ज्याच्यामध्ये चौसष्ट कोटी रुपयाची लाच घेतली गेली आणि ही लाच ओतावियो क्वात्रोकी ह्या श्रीमती सोनिया गांधी यांचे एक इटालियन आपण म्हणू देशबंधू होते आणि त्यांचे खाजगी त्यांचे स्नेहसंबंध होते त्यांच्या कुटुंबाशी. दोन्ही कुटुंब एकमेकांच्या संपर्कात असायची. त्यांच्या त्या क्वात्रोकींच्या खात्यामध्ये ते पैसे असल्याचा एक आरोप केला गेलेला होता. त्या सगळ्यामधून क्वात्रोकी यांची सुटका कधी झाली तर युपीएच्या सरकार होतं त्यावेळेला हंसराज भारद्वाज हे कायदा मंत्री होते आणि त्यावेळेला कोर्टाने कोर्टासमोर सरकारने एक निवेदन दिलं की आम्हाला काही ऑब्जेक्शन नाहीये. त्याच्यानंतर क्वात्रोकी ह्यांना त्यांचं खातं वापरण्याची परवानगी मिळाली. म्हणजे इतकी वर्ष ते खातं गोठवलं गेलेलं होतं. ह्याची जी सुरस कथा आहे ते हंसराज भारद्वाज कधी ना कधीतरी तुमच्या आमच्या समोर सांगतील ह्याची मला खात्री आहे. ते सध्या कुठे आहेत आणि काय आहेत त्यांच्याबद्दल काहीच हे नाही. बोफोर्स प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हिंदुजा हे दलाली म्हणून होते आणि मग एई सर्व्हिसेस नावाचं काय, एई कॉर्पोरेशन नावाच्या काही कंपन्या आणि त्यावेळेला चित्रा सुब्रमण्यम ह्या पत्रकार होत्या आणि गोयंका ग्रुप मधून या सगळ्या प्रकरणाला प्रचंड प्रसिद्धी दिली गेलेली होती वगैरे वगैरे, आपल्याला सगळं आठवत असेल. हे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या अगोदर जेव्हा डील झालं तेव्हाची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे का? आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मग नंतर एक्क्याण्णव नंतर फारसा त्याला वाच्यता मिळाली नाही, कारण खुद्द राजीव गांधी यांचाच मृत्यू झाला, म्हणजे त्यांची हत्या झाली आणि त्यानंतर हे प्रकरण थोडंसं मागे पडलं भारतीय राजकारणामध्ये. अधूनमधून त्याचे उल्लेख जरूर येतात. ह्याचं कारण असं की लाच जी गेल घेतली गेली ते सगळे संबंधित हे श्रीमती सोनिया गांधींशी होते आणि त्या राजकारणामध्ये परत आल्यानंतर अर्थातच बोफोर्सचं प्रकरण जे आहे ते वारंवार डोकं वर काढताना आपल्याला दिसतं. पण जसा राजीव गांधींचा इथे हत्या घडवली गेली तशीच तुम्हाला माहितीये का ह्या प्रकरणासाठी एकंदरीत करार करायचा म्हणून जी बोलणी चाललेली होती त्या स्वीडनचे ओलोफ पामे पंतप्रधान यांची देखील हत्या झालेली होती. जी तुम्हाला कल्पना आहे का? मला कदाचित कल्पना नसेल त्याची, आणि म्हणून थोडक्यामध्ये सांगते की नेमकं काय झालं. म्हणजे त्यांची एक मार्च महिन्यामध्ये साधारणपणे राजीव गांधी आणि ओलोफ पामे हे एकाच विमानामधून युरोपात त्यांच्या स्वीडनमध्ये जात होते. त्या विमानामध्ये चर्चा घडली दोन्ही पंतप्रधानांमध्ये आणि त्यामध्ये राजीव गांधींनी त्यांना निक्षून सांगितलं की कुठल्याही दलालाला कुठलाही पैसा दिला जाता कामा नये. आता हा निरोप आल्यानंतर अर्थात ओलोफ पामे यांनी होकार दिला असणार. त्यानुसार बोफोर्स कंपनीला हे सगळं कळवायचं तर कदाचित असं घडलेलं असू शकतं की जी काही दलालीची रक्कम आहे ती त्याच्या अगोदरच दिली गेलेली होती, असं कदाचित लक्षात आलेलं असेल. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा ओलोफ पामे यांनी हा निरोप कंपनीमध्ये पोहोचवला तेव्हा त्यांची तारांबळ झाली असेल की हे सगळं आता थांबवायचं कसं. केवळ जी कंपनी आपण म्हणतो बोफोर्स कंपनी त्यांचीच तारांबळ उडाली होती का, तर कदाचित नसेल. या सगळ्या प्रकरणामध्ये ओलोफ पामे हे स्वीडनमध्ये थोडंसं समाजवादी पक्षाचं प्राबल्य होतं आणि त्याच विचाराचे ओलोफ पामे होते. ह्या ओलोफ पामेंची हत्या का झाली असेल तो दिवस लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे ही चर्चा विमानात झाली त्याच्यानंतर अवघ्या दोन ते तीन आठवड्यामध्ये ओलोफ पामे यांची हत्या केली गेली आणि ही एक हादरवणारी घटना आहे असं मी म्हणेन. त्याच्यानंतर आज गायत त्याचा कुठेही छडा लागलेला नाही. तुम्ही काही एक दोन वर्षांपूर्वी एक बातमी वाचली असेल की मला वाटतं त्यांच्या पत्नी यांनीच डिक्लेअर केलं की आता इथून पुढे सरकारने, स्वीडन सरकारने डिक्लेअर केलं की इथून पुढे आम्ही या खून प्रकरणाचा जो आहे तो तपास ऑफिशियली थांबवतो आहोत आणि हे प्रकरण जे म्हणजे नेमका खुनी कोण होता याचा छडा लागू शकलेला नाही ह्याची सुद्धा कबुली स्वीडन सरकारने दिलेली होती. असं सगळं असताना ओलोफ पामे हे पुन्हा पुन्हा संशय तिथे का जातो ही महत्वाची गोष्ट आहे. ज्या दिवशी त्यांचा खून घडला त्या दिवशी ते स्वतःच्या ऑफिसमध्ये काम करत होते. त्यांची मुलाखत घेण्यासाठी काही लोक आलेले होते. ती मुलाखत झाल्यानंतर त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही खिडकीच्या बाजूला असे उभे राहा, आम्ही तुमचे काही फोटो सेशन सारखं घेऊ इच्छितो. तेव्हा पामे यांनी नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की मी खिडकीच्या बाजूला उभं राहणार नाही, कोणी माझी हत्या करू शकेल. तेव्हा त्यांच्या मनामध्ये ही काय भीती होती की आपण मारले जाऊ. स्वतःच्याच कार्यालयामध्ये खिडकीजवळ उभं राहण्यासाठी सुद्धा ओलोफ पामे यांनी नकार दिलेला होता. आणि मग दिवसभराचं काम आटोपून ते जेव्हा संध्याकाळी गेले आणि कदाचित तीच विचारचक्र मनामध्ये असतील, त्यांनी पत्नीला सुचवलं की आपण एक मूव्ही बघायला जाऊ. ती मूव्ही बघायला जाण्यापूर्वी म्हणजे पत्नी तयारी करत होती, इतक्यात त्यांना एक फोन आला आणि त्या पत्नी म्हणतात की मी तिथे जाईपर्यंत तो फोन त्यांनी ठेवलेला होता, त्यामुळे नेमका कोणाचा फोन आला कल्पना नाही. त्यानंतर पंतप्रधानांच्या सोबत जी सुरक्षा व्यवस्था असते ती सुरक्षा व्यवस्था पामे यांनी नाकारली. त्यांनी सांगितलं आम्ही दोघे जण एकटेच जाणार आहोत थिएटर पर्यंत. सुरक्षा व्यवस्था त्यांनी नाकारली. ह्याचा अर्थ असा की जाण्याच्या किंवा येण्याच्या वाटेमध्ये ओलोफ पामे यांना कोणीतरी कदाचित भेटणार असेल आणि सुरक्षा यंत्रणांना त्याचा काही सुगावा लागू नये अशी त्यांची कदाचित इच्छा असेल, गुप्त राहावी भेट म्हणून, आणि म्हणून त्यांनी त्या लोकांना येऊ नका म्हणून सजेस्ट केलं. इतकंच नाही तर त्यांनी जाताना प्रवास छोटासा ट्रेन मधून केला. त्या ट्रेन मधून थिएटरच्या जवळ ते उतरले, त्यांनी तो शो बघितला, ते बाहेर आले. त्यानंतर एक व्यक्ती आली आणि ती त्यांच्याशी काही बोलली. त्यांनी हातामध्ये त्यांच्या काही कागद दिले आणि ते सगळं संभाषण होत असतानाच त्यांच्यावरती गोळी झाडली गेली आणि ते कोसळले. त्यांच्या पत्नी असं सांगतात की तो माणूस जेव्हा त्यांना भेटायला आला तिथे तेव्हा पामे यांना कुठलंही आश्चर्य वाटलं नाही. पंतप्रधान माणूस आहे, त्याला अचानक असा कोणीतरी येऊन भेटतं आणि हातात कागद देतो, ही गोष्ट इतकीशी सरळ नसते. कदाचित ती व्यक्ती आपल्याला भेटायला येणार ह्याची त्यांना कल्पना असेल. म्हणजे त्याही अगोदर मार्च महिना म्हणजे स्वीडनमध्ये बर्फाचे दिवस, त्याच्यामध्ये पत्नीला थोडीफार त्यांची तब्येत ठीक नव्हती, तेव्हा पुन्हा एकदा ते ट्रेननी घरी जाऊ शकले असते, परंतु त्यांनी सांगितलं की आपण चालत जाऊ, अंतर काही फार नाहीये. तेव्हा त्या बर्फामधून दोघांनी एकट्याने चालण्याचा निर्णय घेतला आणि ही व्यक्ती भेटली आणि तिथेच तो खून झाला. त्याच्यामध्ये मग अनेक फाटे फुटलेले आहेत, कोणी कुठे कुठले कोण थांबलेला होता वगैरे, विस्तीर्ण सगळा हे झाला. परंतु एक पुस्तक जे लिहिलं गेलं आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे म्हटलं गेलेलं आहे की ह्या सगळ्या तपासामध्ये बोफोर्स अँगल तपासला गेला नाही, अशा एक टायटल असलेलं पुस्तक सुद्धा लिहिलं गेलं या सगळ्यामध्ये. तेव्हा पामे यांची हत्या का झाली, पामे यांनी बोफोर्स कंपनीला काय प्रकारचा संदेश दिलेला होता आणि त्याचा फॉलोअप काय झालेला होता, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही गुलदस्तामध्ये आहेत. हे मायकेल हर्षमन साहेब जे आहेत, जे बोफोर्स प्रकरणात ते एक्सपर्ट समजले जातात, लाचलुचपत प्रकरणं जी आहेत त्यांचा छडा लावण्यामध्ये तरबेज असलेला, निष्णात असलेला हा माणूस, आणि तो आज काहीतरी म्हण सांगू इच्छितो की सरकारकडे जी माहिती नाही ती माहिती माझ्याकडे असेल तर ती मी शेअर करायला तयार आहे, असं त्यांनी दोन हजार सतरा सालीच सांगितलेलं होतं. दोन हजार पंचवीस साली सीबीआयनी एक लेटर रोगेटरी पाठवलेला आहे अमेरिकन सरकारकडे. खरं म्हणजे एक लेटर रोगेटरी जे असतं ते एका कोर्टातून दुसऱ्या देशाच्या कोर्टाकडे पाठवली गेलेली विनंती असते आणि तिचा मान अर्थातच राखला जातो. त्याच्यामध्ये हर्षमन यांचं आम्हाला सहकार्य हवं आहे या इन्व्हेस्टिगेशनसाठी असं सीबीआयनी नमूद केलेलं आहे. ह्या अगोदर आपल्याला माहिती आहे की हिंदूजा बंधूंची पण सुटका झाली या सगळ्या प्रकारामधून. खुद्द सुप्रीम कोर्टाने राजीव गांधी यांची निर्दोष मुक्तता केली. मग त्याच्यानंतर व्ही पी सिंगना विचारलं गेलं की तुम्ही आरोप केलेले होते, आता तुम्हाला काय वाटतं? तेव्हा ते म्हणाले दिल हलका हुआ, म्हणजे माझ्याही मनावरती दडपण होतं मी हे आरोप केले तरी, परंतु आज सुप्रीम कोर्टाने त्यांची मुक्तता केली. मला वाटतं दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या अगोदर मला आठवतंय मुंबईमध्ये मोठाले फलक लागलेले होते की राजीव गांधी हे या प्रकरणामध्ये दोषी नसल्याचा निर्वाळा सुप्रीम कोर्टाकडून आलेला आहे. हा सगळा इतिहास अशासाठी सांगायचा की हे सगळं का दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा मोदींनी हा मुद्दा का काढला होता आणि मायकेल हर्षमन यांच्यासाठी दोन हजार पंचवीस साली सीबीआयनी लेटर रोगेटरी का पाठवलं असेल, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. तेव्हा आज आपण जे सगळं बघतोय ना, संपूर्ण देशभर अस्वस्थतेचं वातावरण. मी कालच एक व्हिडिओ केला ज्याच्यामध्ये फडणवीस यांच्या विरुद्धच सगळं कशा हालचाली घडतायत ते तुम्हाला सांगितलं. पूर्ण देशभर काय हालचाली घडतायत, बंगाल आणि अन्यत्र उत्तराखंडात काही गोष्टी झाल्या, उत्तर प्रदेशात झालेल्या आहेत, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, मला नाही वाटत कुठली राज्य आता राहिली आहेत या सगळ्यापासून. काश्मीरमध्ये तर पहलगाममध्ये आतंकी हल्ला केला गेला. तेव्हा ही सगळी हे मायकेल हर्षमनचं इथे येणं आणि या देशामधलं सर मोठा जो लीडर ऑफ ऑपोजिशन आपण म्हणतो, प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेस आणि त्याचं जे पालन करता घराणं आहे गांधी घराणं, त्याच्याशी संबंधित असलेल्या बोफोर्स प्रकरणामध्ये अधिक माहिती देऊ शकणारा मायकेल हर्षमन याला लेटर रोगेटरी पाठवली गेली आहे. आणि भारत सरकारकडून जे अगरवाल म्हणून वकील होते त्यांचं आणि हर्षमन यांचं बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हर्षमन बोलायला तयार आहे. तेव्हा नेमकं हर्षमन इकडे येणार की आपलं पथक तिकडे जाऊन त्यांची जबानी नोंदवेल ह्याबाबत अजून स्पष्टता आलेली नाहीये. परंतु हे सगळं एका बाजूला घडतंय, दुसऱ्या बाजूला नॅशनल हेराल्ड केसमध्ये आईला आणि मुलाला कोर्टात हजर राहा म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तिसरं प्रकरणही तुम्हाला माहिती आहे, ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर्सच्या खरेदीमध्ये ख्रिस्टन मिशेल ख्रिस्टन मिशेल याला भारताने कसा शिताफीनी मोदी सरकारने भारतात आणला आणि तो आज कैदेमध्ये आहे, लक्षात घ्या. ह्या ख्रिस्टन मिशेलकडे काय नेमकी गुपितं आहे, जी इटालियन सरकारकडे काय गुपितं आहेत, मोदींच्या खास चांगले संबंध असलेल्या ज्या तिकडच्या पंतप्रधान मेलोनी, जॉर्जिया मेलोनी ह्यांचा या सगळ्यामध्ये काय सहभाग आहे, सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत मित्रांनो. आणि हे सगळे तिन्ही वादळ अशी एकत्र अशी जेव्हा येत असताना पाकिस्तान ऍक्टिव्हेट होतोय, त्याला चीन मदत करतोय आणि आतंकी हल्ला घडवून आणला गेलेला आहे. तेव्हा देशामध्ये संपूर्ण तुम्हाला एका मागून एक इशारे दिल्यासारखं की हात लावू नका, या प्रकरणात खोलवर जाऊ नका, फोनवर जाऊ नका, अन्यथा इथे उत्पात घडेल, असा कोणीतरी इशारा तर देत नाहीये ना आपल्याला. मनामध्ये शंका आहे मित्रांनो, आणि शंका म्हणजे अगदी मोदींच्या जीविताला सुद्धा हानी आहे, हे तुम्ही आणि मी आपण जाणतो. अमित शहाजी गृहमंत्री, ह्या दोन्ही नेत्यांचे जीव सुरक्षित राहणं ही सर्वात मोठी गरजेची गोष्ट आज बनलेली आहे. आपण आपल्याला नेहमी असं वाटतं की मोदी बोलत नाहीत, तातडीने काहीतरी कारवाई करत नाहीत, परंतु कुठेही काहीही न बोलता त्यांचं मुकाट मुकाटपणे काम किती व्यवस्थित चाललेलं असतं ह्याचं हे सगळं द्योतक आहे. हे प्रकरण हे द्योतक आहे. आणि म्हणून आज इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकदा हे सगळं, कारण ती जी लेटर रोगेटरीची जी याच महिन्यात अगदी, म्हणजे आता आज अर्थात मे आला, पण ही एप्रिल मधली गोष्ट आहे. लेटर रोगेटरी पाठवलं गेलं आणि हर्षमन हे बोलायला तयार झालेले आहेत. तेव्हा ह्या गोष्टी काहीतरी आपल्याला जरूर इंडिकेट करतायत. बघूया या घडामोडी ज्या आहेत त्या तुम्हाला. आपण हिंदी सिनेमा नाही बघत होत. हिंदी सिनेमामध्ये वर्षभरात, पाच वर्षात, दहा वर्षात घडलेलं तुम्हाला दोन तासामध्ये दाखवलं जातं. तसं हे नाहीये. तुम्ही जिवंत सिनेमा बघताय अशी कल्पना करा आणि मग तुम्हाला त्याच्यामधली मजा चाखता येईल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.